Jay Bhim. Dr. Babasaheb Ambedkar आणि saibaba हे समकालीन होते. ते एकमेकांना भेटले नाहीत, पण बाबासाहेबांना साईबाबांविषयी काय वाटत होतं हे जाणून घेण्यासाठी बाबासाहेबांच्या भाषणांच्या खंडात शोधलं असता 24 जानेवारी 1954 रोजी साईभक्त संमेलनाच्या उद्घाटन समारंभातील एक भाषण उपलब्ध आहे. धर्मांतराची घोषणा केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेगवेगळ्या धर्मांचा अभ्यास केला. यासाठी ते वेगवेगळ्या देशात, शहरात गेले. तिथं विविध धर्मातील लोकांच्या सभांपुढं भाषण केलं. सोमवंशीय गुरुदत्त प्रासंगिक भजन समाजाचा दत्त जयंती उत्सव असो की शेख मिशनची परिषद असो, अशा वेगवेगळ्या जाती धर्माच्या सभांमध्ये जाऊन त्यांनी मार्गदर्शन केलं. बाबासाहेबांनी असंच एक भाषण मुंबईच्या सेंट झेवियर कॉलेजच्या मैदानावर भरलेल्या अखिल भारतीय साईभक्त संमेलनात दिलं होतं. 24 जानेवारी 1954ला संमेलनाच्या उद्घाटनावेळी केलेल्या भाषणाचा आता उपलब्ध असा हा भाग आहे. जय भीम मित्रांनो, मी बुद्धभूषण गायकवाड आपले स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कॉमेंट करायचं आहे. भाषणात बाबासाहेब म्हणतात, आज तर मूर्तीपूजा, साधू संत आणि चमत्कार करणाऱ्या व्यक्तींची पूजा हाच धर्म होऊन बसलेला आहे. आपल्या धर्मात आता देव आणि नीतीही राहिलेली नाही. आजची अवस्था म्हणजे मानवी मनाचा संपूर्ण अधपात आहे. म्हणूनच खऱ्या आणि श्रेष्ठ धर्माची पुनर्स्थापना करण्याचे बिकट कार्य भावी पिढीवर येऊन पडलेलं आहे. साईबाबांना प्रत्यक्ष भेटण्याचे किंवा पाहण्याचे भाग्य मला लाभलेलं नाही. त्यांच्याबद्दल मी थोडाफार ऐकून आहे एवढंच. म्हणूनच अशा वेळी साईबाबांच्या जीवनाचे अष्टपैलू माहीत असलेल्या व्यक्तीला बोलावले असते तर फार बरं झालं असतं. माझ्या साईबाबांबद्दलचे ज्ञान अगदी शून्य आहे आणि जे आहे त्याची अधिष्ठान देखील ऐकीव गोष्टीवर आहे. saibaba कालवश होऊन बरेच दिवस लोटले असले तरी त्यांचा भक्तगण मात्र इंदुकलेप्रमाणे सारखा वाढत आहे. saibaba हे धर्मगुरू म्हणूनच पुष्कळांना माहीत आहेत. तर साईबाबांची कीर्ती दाही दिशा दारिद्र्य, अज्ञान, रोगराई इतकी आहे की सध्याच्या काळात ती नष्ट करण्यासाठी असा पैसा खर्च न करता तो धनिकांसाठी खर्च करणे म्हणजे दुष्टपणा ठरेल. त्या पैशांचा विनियोग रुग्णालय, शिक्षण, बेकारांसाठी छोटे छोटे धंदे, गरीब व अनाथ महिलांसाठी काहीतरी धंदे, शिक्षण देणे अशा कार्यावर त्यांनी करावा. आपण जर जमा केलेल्या पैशांचा विनियोग अशा रीतीने केला तर त्यामुळे आपल्या कार्याची वाहवा होईल. एवढेच नव्हे तर साईबाबांची कीर्ती दाही दिशांना दुमदुमत राहील. धर्माच्या बाबतीत आपण चुकीच्या मार्गाने गेलो आहोत. एवढेच नव्हे तर आजकालच्या काळात धर्माच्या नावावर पैसा गोळा करून तो अनिष्ट बाबींवर खर्च केला जातो. आज जगात दारिद्र्य आणि दुःख असताना अशा रीतीने धर्माच्या नावावर पैसा जमवून तो ब्राह्मणवादी आणि उत्सवावर खर्च करणे हा एक भयंकर गुन्हा आहे. गौतम बुद्धांनी हा प्रश्न व्यवस्थितपणे हाताळलेला होता. त्यांनी आपल्या नैतिकशास्त्रात पंचशील, अष्टांगिक मार्ग आणि निर्वाण फार उत्कृष्ट रीतीने सांगितलेले आहेत. याशिवाय त्यांनी आपल्या अनुयायांना पुढील 10 तत्वे आत्मसात करण्यास सांगितले आहेत. पहिलं तत्व आहे प्रज्ञा, दुसरं शील, तिसरं नेखम्म, चौथं दान, पाचवं वीर्य, सहावं खंती, सातवं सच्च, आठवं अधिष्ठान आणि नववं मैत्री आणि 10 उपेक्षा. या सर्व तत्वांमुळे अज्ञान अंधकार नाहीसा होतो. ती प्रज्ञा म्हणजे ज्ञानरूपी प्रकाश. शील म्हणजे नैतिक विचार. कोणतीही वाईट गोष्ट करू नये, परंतु चांगली गोष्ट मात्र सतत करत राहावे. नेखम्म म्हणजे ऐहिक सुखापासून अलिप्त राहणे. दान म्हणजे कोणत्याही प्रकारची उपेक्षा न करता दुसऱ्यासाठी तन मन धन अर्पण करणे. वीर्य म्हणजे धैर्य, कसोटी की ज्यामुळे हाती घेतलेल्या कामात कधी माघार न घेणे. खंती म्हणजे सहनशीलता, द्वेषाला द्वेषाने उत्तर न देणे. सत्य म्हणजे सत्य, प्रत्येकाने खोटे कधी बोलू नये, सत्य बोलावे, जे बोलावे ते सत्यच असावे. अधिष्ठान म्हणजे मनोनिग्रह. मैत्री म्हणजे प्रेम, मग ती मित्राविषयी असो किंवा शत्रूविषयी असो, मानवाविषयी असो किंवा इतर प्राणीमात्राविषयी असो. उपेक्षा म्हणजे उपेक्षा, ज्यामुळे मन सुखदुःखाच्या पलीकडे गेले असून कोणत्याही परिणामाने विचलित न होता कर्तव्ययापन राहणे. यापैकी जास्तीत जास्त गुण प्रत्येक माणसाने आत्मसात करावे अशी बुद्धांची उपेक्षा होती. म्हणूनच पाली वाङ्मयात असे म्हटले आहे की गौतम बुद्धांनी वरील प्रमाणे दान पारमिता जरी शिकवली असली तरी दान हे सत्मार्गी लावण्याचा त्यांचा कटाक्ष होता. दान देण्यासाठी दाता जरी प्रवृत्त झाला, त्यामुळे ज्याला दान दिलं जातं त्याला मात्र त्याने कमीपणा येता कामा नये. पददलितांना एक दिवस स्वतःच्या पायावर उभे राहण्यास सामर्थ्य निर्माण करणारी शक्ती, जिला आपण मदत म्हणतो, तेच खरे दान. साधू संतांच्या नावावर पैसे जमा केला असला तरी तर त्याचा पारमितामध्ये सांगितलेल्या तत्वाप्रमाणे विनियोग करणे अत्यंत आवश्यक आहे, म्हणजे त्याचा वापर योग्य कामी करणं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कॉमेंट करायचं आहे. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.